नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण age, nationality and domicile अर्थात वय, अधिवास आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र ऑनलाईन एका दिवसामध्ये घरी बसल्या कसे काढायचे हे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील मुद्द्यांचा समावेश करणार आहोत, ज्यामध्ये domicile प्रमाणपत्र म्हणजे काय, हे प्रमाणपत्र कोणते अधिकारी निर्गमित करतात, तसेच domicile प्रमाणपत्राची आवश्यकता अर्थात कोणत्या कोणत्या कामासाठी आपण हे domicile वापरू शकतो ते देखील आपण यापुढे पाहू. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने domicile काढण्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसे करायचे आणि योग्यरित्या त्याचा फॉर्म भरून त्याला अप्लाय करून डाउनलोड करेपर्यंतच्या, प्रिंट करेपर्यंतच्या बाबीचा समावेश देखील आपण यापुढे पाहणार आहोत. त्यासोबतच domicile प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती असतात, जर एखादे कागदपत्र कमी असेल तर अशा प्रसंगी हे domicile कसे काढायचे हे देखील आपण यापुढे पाहणार आहोत. तसंच जर एखाद्या कारणाने अर्ज तुमचा रिजेक्ट झाला, त्रुटीमध्ये आला, तर त्या त्रुटीची पूर्तता करून, करेक्शन करून कशाप्रकारे आपण तो अर्ज फेर सादर करू शकतो या बाबीचा देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समावेश करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमची Mahiti Marathi ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन यावरती प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची सूचना आपल्याला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, age, nationality and domicile online apply करण्यासाठी आपल्याला शासनाच्या आपले सरकार या पोर्टलवर यायचे आहे. यावरती सर्वप्रथम तुम्हाला तुमचे लॉग इन बनवायचे आहे. लॉग इन कसे बनवायचे हे आपण यापूर्वी इन्कम सर्टिफिकेटच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर ज्यांना ते माहीत नसेल तर त्यांनी तो व्हिडिओ चॅनलला भेट देऊन पाहून घ्यावा. याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर ज्यांचे या ठिकाणी लॉग इन आहे त्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी तुमचा जो लॉग इन ID आहे तो लॉग इन ID टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. खाली एक कॅप्चा दिलेला असेल तो कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पाहून टाकायचा आहे आणि तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडून तुम्हाला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे लॉग इन डॅशबोर्ड दिसेल. स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्हाला शासनाचे विविध सर्व्हिसेस देणारे डिपार्टमेंट्स या ठिकाणी दिसतील. तर मित्रांनो, या डिपार्टमेंटपैकी तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सब डिपार्टमेंटमध्ये रेव्हेन्यू सर्व्हिसेस हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर age, nationality and domicile he service तुम्हाला चूज करून पुन्हा सर्व्हिसेस लिस्ट यावरती क्लिक करून age, nationality and domicile हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर हा जो ॲप्लिकेशन आहे, म्हणजे यासाठी जो भरावयाचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ह्या ठिकाणी ओपन होईल आणि सर्वप्रथम यासाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांची यादी तुम्हाला दिसेल. मित्रांनो, domicile प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्जदाराचे आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, जर अर्जदाराकडे मतदार ओळखपत्र नसेल तर अशा प्रसंगी तो त्याच्या वडिलांचे किंवा आईचे मतदार ओळखपत्र ह्या ठिकाणी जोडू शकतो. तसेच राशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा प्रवेश निर्गम उतारा किंवा बोनाफाईड यापैकी एक हा जन्माचा पुरावा म्हणून या ठिकाणी अपलोड करावा लागतो. त्यानंतर बिल कलेक्टर यांचा रहिवासी अहवाल, जर तुम्ही शहरात असाल तर बिल कलेक्टर लावा किंवा गावात असाल तर तुम्ही या ठिकाणी ग्रामसेवकाचे किंवा तलाट्याच्या रहिवासी अहवाल तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर मित्रांनो, पेनने भरलेला तुम्हाला या ठिकाणी लेखी अर्ज पण अपलोड करावा लागतो आणि सोबतच पेनने भरलेला स्वयंघोषणापत्र देखील तुम्हाला या ठिकाणी पेनने भरून या ठिकाणी अपलोड करावा लागतो. तर इत्यादी कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला या ठिकाणी करावी लागते, तरच तुमचे जे domicile प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी काढता येते. जर एखादे कागदपत्र कमी असेल तर मित्रांनो तुम्ही त्याबाबत शपथपत्र बनवून त्याला कोर्टामध्ये जाऊन नोटरी करून या ठिकाणी जोडू शकता. तर मित्रांनो, खाली तुम्हाला या ठिकाणी ही सेवा मिळण्यासाठी लागणारा जो मॅक्झिमम कालावधी आहे तो या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी 15 दिवस लागत असल्याचे या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्हाला लवकर पाहिजे असेल तुम्ही तहसीलला जाऊन लवकर अप्लाय करून लवकर निर्गमित करू शकता. तर मित्रांनो, age, nationality and domicile हे राज्याचे व देशाचे नागरिक असल्याबाबतचे प्रमाणित प्रमाणपत्र आहे, जे की आपल्याला तालुक्याचे तहसीलदार हे प्रमाणपत्र निर्गमित करीत असतात. तर यांनी विहित केलेल्या कालावधीमध्ये आपल्याला प्रमाणपत्र नाही दिले तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी SDO अर्थात प्रांताधिकारी यांच्याकडे देखील तक्रार करू शकता किंवा निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे देखील तुम्ही लेखी अथवा ऑनलाईन ईमेल वगैरे करून देखील याबाबत तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी हे लक्षात घ्या आणि खाली कंटिन्यू यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला मेन ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होऊन जाईल, जो की 3 पार्टमध्ये डिवायडेड असेल. यामध्ये प्रथम application form, second upload document आणि थर्ड मेक अ पेमेंट, ह्या 3 प्रोसेस करून आपल्याला या ठिकाणी हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. यामध्ये प्रथम ॲप्लिकेशन, यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट नेम, यामध्ये जर तुम्हाला Age and domicile फक्त काढायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी तो पर्याय निवडा किंवा तुम्हाला age and nationality काढायची असेल तर तुम्ही तो देखील पर्याय निवडू शकता. जर तुम्हाला दोन्ही एकाच पेजवर काढायचे असेल म्हणजे age, nationality and domicile, तर तुम्ही देखील तो पर्याय निवडून या ठिकाणी अप्लाय सुरू करू शकता. तर मित्रांनो, मी या ठिकाणी दोन्ही एकत्र निवडतो, age, nationality and domicile. त्यानंतर ॲप्लिकेशन डिटेल, यामध्ये अर्जदाराचे नाव या ठिकाणी आपोआप येईल. त्याखाली तुम्हाला तुमचे जे वडिलाचे नाव आहे अर्जदाराचे ते लिहायचे आहे. खाली ऑक्युपेशन, यामध्ये अर्जदार काय काम करतात तर ते ऑक्युपेशन तुम्हाला या ठिकाणी चूज करायचं आहे. त्यानंतर खाली रेसिडेन्स ॲट प्रेझेंट ॲड्रेस, म्हणजे या ठिकाणी तुम्ही किती वर्षापासून किंवा कोणत्या वर्षापासून राहत आहात तो वर्ष तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्याखाली ॲप्लिकंट ॲड्रेस, यामध्ये अर्जदाराच्या घराचे नाव, गल्लीचे नाव, पोस्टाचे नाव, तालुका, जिल्हा, गाव, पिनकोड इत्यादी माहिती व्यवस्थित या ठिकाणी टाकायची आहे. खाली बेनिफिशरी डिटेल, यामध्ये एक लक्षात घ्या, बेनिफिशरी 18 वर्षाखालील व्यक्ती असतो. जर अर्जदार 18 वयापेक्षा खाली असेल तर अशावेळी त्याचे जे वडील किंवा आई आहे ते अर्जदार असतात. तर अशावेळी तो मुलगा किंवा तो मुलगी त्यांची ती बेनिफिशरी असते. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. अशावेळी त्याच्या वडिलांचे किंवा आईचे मतदान कार्ड ह्या ठिकाणी अपलोड करा.
विद्यार्थी बेनिफिशरी असतो, लक्षात घ्या, 18 वर्षाखालील. तर अशावेळी लाभार्थ्याचे जे अर्जदारासोबत नाते आहे ते नाते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. तर मित्रांनो, त्यानंतर बेनिफिशरी हा महाराष्ट्रामध्ये कधीपासून राहतो तर ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. कालावधी येथे 15पेक्षा जास्त वर्षाचा असावा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरीचे नाव टाकायचे आहे ॲज पर एज्युकेशनल डॉक्युमेंट. त्याच्या TCवर जसे नाव आहे तसे नाव तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्याची जी जन्मतारीख आहे मित्रांनो, ती जन्मतारीख देखील त्या ठिकाणी व्यवस्थित पाहून टाकायची आहे. त्यानंतर बेनिफिशरीचे एज्युकेशन डिटेल यामध्ये इयत्ता कितीमध्ये तो शिकलेला आहे, कोणत्या बोर्डामध्ये शिकलेला आहे, त्यानंतर शाळामध्ये ॲडमिशन घेतल्याचे आणि शाळा सोडल्याचे वर्ष देखील या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहे. ही डिटेल तुम्हाला त्या शाळेच्या TCवर किंवा त्या निर्गम उतारावर त्या पाहायला मिळतील. त्यानंतर खाली beneficiary migrated from different state, म्हणजे तो लाभार्थी बाहेर राज्यातील रहिवासी आहे का, तर तुम्ही या ठिकाणी नो निवडा. त्यानंतर whether applicant are beneficiary or government scheme यामध्ये तुम्हाला नो निवडायचं आहे. त्यानंतर सर्टिफिकेट रिझन यामध्ये तुम्हाला एज्युकेशनल पर्पज या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. खाली दिलेले जे ॲग्रीमेंट आहे ते तुम्हाला एका ठिकाणी व्यवस्थित वाचून I accept यावरती टिक करायचे आहे आणि सेव्ह करायचे आहे. अर्ज तुमचा या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर ओके करा. अर्जाची दुसरी स्टेप या ठिकाणी सुरू होईल, डॉक्युमेंट अपलोड करण्याची. प्रथम तुम्हाला अर्जदाराचा जो फोटो आहे तो 5 ते 20 KB दरम्यान, त्यानंतर त्याची जी रुंदी आहे ते 160 आणि उंची ते 200 ते 212 पिक्सेल दरम्यान असलेला जो पासपोर्ट साईज फोटो आहे तो लाईव्ह स्वरूपामध्ये नुकताच काढलेला फोटो तुम्हाला या ठिकाणी इत्यादी फॉर्मॅटमध्ये मेन्शन करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. खाली तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी यामध्ये आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र यापैकी एक तुम्ही या ठिकाणी 75 ते 500 KBच्या दरम्यान साईज असलेला जो डॉक्युमेंट आहे तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली प्रूफ ऑफ ॲड्रेस यामध्ये तुमची जी शिधापत्रिका आहे किंवा राशन कार्ड आहे यापैकी तुम्ही एक या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये देखील तुम्ही लाईट बिल किंवा राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर एज प्रूफमध्ये तुम्हाला बोनाफाईड TC किंवा निर्गम यापैकी एक जोडायचे आहे. त्यानंतर खाली रेसिडन्स प्रूफ यामध्ये बिल कलेक्टर किंवा ग्रामसेवक किंवा तलाठी यांचा जो रहिवासी अहवाल आहे तो तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित स्कॅन करून तो अहवाल तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे हे जे अहवाल नसतील, तलाठी यांचा रिपोर्ट वगैरे तुमच्याकडे नसेल तर ते रिपोर्ट तुम्हाला आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे. तर त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तो प्रमाणपत्राचा नमुना तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला मॅन्डेटरी डॉक्युमेंट यामध्ये ऑदरमध्ये परिशिष्ट बी म्हणजे यासाठी मागणी असलेला लेखी अर्ज तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून तो भरून ह्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर बाजूला सेल्फ डिक्लेरेशन यामध्ये देखील स्वयंघोषणापत्र लेखी भरून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटवर हे जे नमुना आहे, अर्जाचा नमुना आहे, स्वयंघोषणाचा नमुना हे देखील आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही Mahiti Marathi वेबसाईटवर जा आणि तिथून ते डाउनलोड करून ह्या ठिकाणी अशा प्रकारे भरून तुम्ही हे अर्ज ह्या ठिकाणी सादर करू शकता.
तर मित्रांनो, सर्व कागदपत्र व्यवस्थित जोडल्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे सर्व कागदपत्र या ठिकाणी अपलोड होतील आणि आताची शेवटची स्टेप म्हणजे पेमेंट या ठिकाणी ओपन होईल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला जवळपास 34 रुपये या ठिकाणी पेमेंट कन्फर्म करून करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला क्रेडिट डेबिट हा पर्याय निवडायचा आहे. QR code show करून तुम्हाला सेम मी ज्या स्टेप फॉलो करतो आहे त्या स्टेप फॉलो करून ह्या ठिकाणी QR code scan करून तुम्हाला पेमेंट करायचे आहे. आफ्टर पेमेंट तुमचा जो अर्ज आहे तो ह्या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. तुम्हाला या ठिकाणी पावती मिळेल. मित्रांनो, पावतीची प्रिंट करा. दाखला लवकर हवा असेल तर तुम्ही तो पावती घेऊन तहसील ऑफिसला जा. तुम्हाला एका दिवसामध्ये देखील तो अर्ज या ठिकाणी मंजूर करून तुम्हाला जो age nationality domicile आहे हे प्रमाणपत्र तुम्ही प्राप्त करू शकता. जर एखाद्या कारणामुळे अर्ज त्रुटीमध्ये आला किंवा संबंधित अधिकाऱ्याने जर तो रिजेक्ट मारला तर त्या त्रुटीची पूर्तता करून अर्ज पुन्हा तुम्ही सादर करू शकता. याबाबत सविस्तर लेख आमच्या Mahiti Marathi या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर नक्कीच आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटला गुगलवर सर्च करून तो लेख संपूर्ण वाचून घ्या, म्हणजे याबाबत तुमचे सर्व कन्सेप्ट हे क्लिअर होऊन जाईल. तर अशा प्रकारे आज आपण स्वतःचे किंवा इतरांचे age nationality and domicile online पद्धतीने कसे काढू शकता हे पाहिले. तर मित्रांनो, हे प्रमाणपत्र काढते वेळेस, ऑनलाईन अर्ज भरते वेळेस काही अडचण येत असेल तर मित्रांनो नक्कीच खाली या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर मित्रांनो, आपण वेळातला वेळ काढून हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपले मनाच्या गाभाऱ्यापासून धन्यवाद. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशीच एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.